स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे. हक्क देऊन माणसाचे, केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा. मार्ग प्रगतीचा दाविला दिन भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया माझा.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सुशांत आणि पुन्हा एकदा आज आपण दौऱ्याला निघणार आहोत, कारण की आता मे महिना चालू झाला आहे, बराचसा उकाडा वाढलेला आहे, पण आपले दौरेसुद्धा आता चालू झालेले आहेत. तर आज आपण जाणार आहोत त्या ठिकाणी, तुम्हाला थंबनेलवरनं कळत असेल की आज कुठे चाललो आहोत. तर आज आपण जाणार आहोत कोकणात mahad chavdar tale ह्या ठिकाणी भेट द्यायला, कारण की इतिहासाचे साक्षीदार आज आपण होणार आहोत, कारण की माणसाला माणसाचा अधिकार मिळावा म्हणून पाण्यासाठी हा केलेला सत्याग्रह होता. तर नक्कीच आजचा video हा खूप रंजक असणार आहे मित्रांनो, आणि तुम्ही हा video नक्कीच शेवटपर्यंत बघा. आणि अर्थात तुम्हाला video आवडतोच आपला, त्यामुळेच आपण एवढे आता दौरे चालू आहेत आपले. तर नक्कीच जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा, कारण की मी सगळे कमेंट वाचत असतो. तुमचं प्रेम असं टिकून ठेवा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करत राहा. तर चला मित्रांनो, जरा वेळ न दवडता आपण चालू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला, कारण की मला आता राहवत नाही, कधी त्या ठिकाणी भेट देतो असं झालंय. तर चला मग मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो होतो डायरेक्ट कुठे?
mahad chavdar tale.
chavdar tale. तर पहिल्यांदा व्हिडिओमध्ये रोनित भालेराव, ॲडव्होकेट रोनित भालेराव आपल्याला गाडीतनं नेतात, नाही तर जनरली पब्लिक ट्रान्सपोर्टनेच आपण जातो. तर आज बाय रोड निघालेलो आहोत. भालेराव, काय तुमची टिप्पणी याच्यावरती आहे काय? आपले न्यू सबस्क्रायबर सुद्धा आहेत ते. तर चला मग आजचा दौरा शूट करूया.
हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटोन, हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटोन.
असा भेटणे जयंतीला गेलं पाहिजे होतं कुठेतरी.
यायला viral.
सोन्याने भरली ओटी. आता जस्ट mahadला पोचायला 50 किलोमीटर राहिलेले आहेत. आणि kokanमध्ये पहिला पाऊल बाय रोड. तर थोडा मध्यंतर म्हणून, थोडा नाश्ता म्हणून आम्ही इकडे अनिकेत रेस्टॉरंट, इकडे तुम्ही बघू शकता. तर या रेस्टॉरंटला भेट दिली होती, इतके काय चांगलं नाही.
आणि आता पुढं अजून आपल्याला जायचं एक 50 एक किलोमीटर आहे अजून. सो एक kokan किनारपट्टीला आलेलो आहे. सो हाय भालेराव, आपला उपाशी नेहमीचा video गेलेला वाटतं आतमध्ये हरामी. गाडी लॉक आहे. तर चला मग भेटूया डायरेक्ट आता मेन स्पॉटवरती, जरा वेळ न दवडता. तर मित्रांनो, इकडे डॉक्टर babasahebambedkar यांनी माणसाला माणूस म्हणून एक अधिकार दिला. हेच पाणी आता मी बघतोय घेऊन, हे खूप घाण झालेलं आहे आता, बट तरी पण पाण्याला स्पर्श आता खराब झालेलं आहे पाणी, पण माणसाला माणूस पण देणं ह्या पाण्याचा हा एक इतिहास आहे की हा माणसाला सुद्धा अधिकार आहे ते पाणी प्राशन करायचा. तर ना तुम्ही इकडे बघू शकता की इतिहासाच्या पाऊल खुणा इकडे नोंद आहेत. ह्या पायऱ्यावरून भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar यांनी अनुयायींसह 20 मार्च 1927 रोजी पाण्यासाठी सत्याग्रह केला आणि त्याच ठिकाणी आज आपण उभे आहोत या इतिहासाचा साक्षीदार होण्यासाठी. तर मित्रांनो, या इतिहासाचा साक्षीदार होण्यासाठी तुम्ही आज माझ्यासोबत आलेला आहात. हा video अजूनही आपल्याला परत काय मला तुम्हाला दाखवायचं, इथं सुरुवात आहे, तर अजून बघूया पुढे अजून काय काय आहे. तर चला मग मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता
स्पर्शिले तू ओंजळीने, फुले केले पाणी चवदार तळ्याचे, हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे.
हे आहे mahadचं चवदार तळे.
शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा. मार्ग प्रगती स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे, हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा. मार्ग प्रगतीचा दाविला दिन भीमराया, माझा भीमराया, भारताचा.
तर मित्रांनो, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर babasahebambedkar यांना वंदन करूया. तर मित्रांनो, अशा भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar यांना खरंच मानाचा, मानाचा, स्वाभिमानाचा क्रांतिकारी jaibhim.
कायदा लिहिलाय बापानं आमच्या, कायदा लिहिलाय बापानं आमच्या, आम्हाला शिकवतो.
काय कायदा लिहिलाय बापानं आमच्या, आम्हाला शिकवता काय? आम्ही भीमाची पोर हाय, आमचा नादच करायचा नाही आम्ही. स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे, हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, मार्ग प्रगतीचा दाविला दिन भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया.